परभणीच्या मोर्चामध्ये सुरेश अण्णा धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, विजयसिंह पंडित असतील, खासदार मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांनी प्रत्येकाने आपापली मतं मांडली व मराठवाड्यातील अपहरण, खून ह्या घटना कशा टाळता येतील, यासाठी काय करावं लागेल या विषयावर आपापली मतं मांडली. पण त्या मताचा विपर्यास करून, त्यांचं एखादं वक्तव्य हाताशी धरून माननीय लक्ष्मण हाके जरांगे पाटील व सुरेश अण्णा धस यांना जातीयवाद्याचा शिक्का ठरवून त्यांच्यावर केस करा असं म्हणत आहेत. तेव्हा हाके साहेबांनी थोडंसं अंतरात झोकून पाहावं. ते कुठल्याही एका समाजाबद्दल बोलले नाहीत, तर त्यांनी गुन्हेगाराला शिक्षा व्हावी यासाठी हा मोर्चा उभारला होता, हेही तेवढंच लक्षात घेण्यासारखं आहे.